नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. अपहरण झालेली अल्पवयीन मुलगी जळालेल्या अवस्थेत आढळली. मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. खरवड येथील 13 वर्षीय अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेले असता तिचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत आढळून आल्यामुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील खरवड गावात मनात भीती निर्माण करणारी घटना घडली आहे. मुली खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न आता पालकांना पडू लागला आहे. 10 सप्टेंबर रोजी भर दिवसा सकाळी 10:30 ते 11:30 वाजेच्या दरम्यान तळोदा तालुक्यातील खरवड गावातून इयत्ता सातवीत शिक्षण घेत असलेली 12 वर्षीय अल्पवयीन मुलीस अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याची घटना घडली होती. मुलीचा गावात परिसरात शोध घेण्यात आला, परंतु ती मिळून आली नाही. अखेर या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात मुलीच्या वडिलांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. मुलीचा शोध सुरू असताना तळोदा तालुक्यातील मोड गावाच्या शिवारात 12 सप्टेंबर रोजी दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास त्या अल्पवयीन मुलीचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत पोलिसांना मिळून आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. तसेच पालकांमध्ये भीतीचे वातावरण देखील पसरले आहे. त्यामुळे मुली खरंच सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आता पालकांना निर्माण झाला आहे. घटनास्थळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी धाव घेतली व घटनास्थळाची पाहणी केली. घटनेसंदर्भात पोलीस प्रशासनाला सखोल चौकशी करण्यासंदर्भात त्यांनी आदेश दिले आहेत. 12 सप्टेंबर रोजी रात्री उशिरापर्यंत तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. एका अज्ञात व्यक्तीने दुचाकीवरून अल्पवयीन मुलाला घेऊन जात असतानाचा CCTV footage पोलिसांना प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस या घटनेची गांभीर्याने दखल घेत तळोदा पोलीस ठाण्यात रात्रभर ठाण मांडून आरोपीच्या ठावठिकाणा घेत असल्याचे चित्र दिसून आले. K10 News Network, Nandurbar.